3000त देऊन दिले. हजार हजार रुपयाला.
हजार हजार रुपयाला.
तर मित्रांनो, 1000 रुपये कानाने दिले, 3000ला तीन नग दिलेले आहेत. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे.
मग अडीचला देऊन दिले. भाऊ रावण्या करत होता, गरीब माणूस आहे, जाऊ दे म्हटलं.
2500ला कान,
दोघी दोघी.
1200 रुपये नग.
1250 रुपये ना.
1500 सांगायची होती, 1300ची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे.
एकन 1500 सांगायचे.
कितीला घेतला आता?
1000.
आणि याचे काय सांगत होते?
याचे एकन 1700 सांगत होते, 1200.
1300ला. तर मित्रांनो, 2200 सांगायची किंमत होती, 1800ची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे.
सांगायची 3.5.
3.5. केवढ्याने टाकल्यात आपण?
2500.
2500, म्हणजे 25,000ला 10 पडलेले आहेत आपल्याला.
हा.
तर मित्रांनो बघा, 3500 रुपये कानाचे सांगायचे होते, 35,000ला 10 नग सांगत होते, पण दादांनी 2500 रुपये कानाने 10 नग टाकलेत, म्हणजे 25,000ला 10 नग पडले. ते बघा, या गाडीमध्ये टाकून घेऊन चालले दादा ते. नमस्कार मित्रांनो, bokadwala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर तुम्ही शेळी, मेंढ्या आणि बोकड पालनामध्ये नवीन असाल आणि तुम्हाला समजत नसेल की शेळी पालन किंवा मेंढी पालन कसं करावं, तर येत्या 1 तारखेपासून आपल्या bokadwala bhau या फार्मवर शेळी पालनाचे प्रशिक्षण चालू होणार आहे. मित्रांनो, दोन प्रकारचं प्रशिक्षण आहे. जर तुम्ही फार्मवर आलात तर तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकल ट्रेनिंग देण्यात येणार आहे. या लाईव्ह प्रॅक्टिकल ट्रेनिंगची फीज आहे 2100 रुपये. जर तुम्हाला सर्टिफिकेट नको असेल तर त्यासाठीची फी आहे फक्त 1500 रुपये. आणि मित्रांनो, जर तुम्हाला फार्मवर येणं शक्य नसेल, तुम्हाला घरून ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण घ्यायचं असेल तर ती बॅच आपली 2 किंवा 3 तारखेपासून सुरू होणार आहे. तर ही बॅच पूर्ण महिनाभर चालणार आहे. या बॅचसाठी जी ट्रेनिंग फी ठेवण्यात आली ही फक्त 3000 रुपये आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर 8484810500 या नंबरला संपर्क करावा आणि आजचा हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये लहान पिलं आलेत मित्रांनो, बघा, दूध पेते बच्चे आहेत. केळगाव पिलं खूप सुंदर आहेत, एक स्ट्रॉंग पिलं दिसत आहेत. गावरानमधला माल आहे टोटल. पाहू आपण या पिलांची किंमत काय सांगतात. हा बघा, हा पिलू सिलेक्ट केलेला आहे. कितीला काय किंमत सांगितली होती?
1500 रुपयाला. 1700 रुपये सांगत होतो.
1700 सांगायची ती 1500ला देऊन दिलेला आहे दादांनी दिला.
हो, 1500.
किती पिलं शिल्लक आहेत आता?
हा, तिशक शेतात तिथे घरी.
किती पिलं बाकी आहेत अजून? तिसे काय आहेत आपल्या घरी मालपूरला?
हा, मारपूरला.
याच रेंज मध्ये आहेत का सर्व?
हा, याच महिना.
आणि याच महिन्याचा माल आहे. तर मित्रांनो बघा, 1500, 1600, 1700, 2000 पर्यंत त्यांच्याकडे पिलं अवेलेबल आहेत. पिलू खूप सुंदर घेतलं दादांनी, एक कलर बी छान आहे आणि नाक वगैरे बघा, पंच पीस पिलू घेतलेले. गावरान जातीमधला माल आहे, गावरान काठीवाडी. हे बघा, या पद्धतीमध्ये पिलं आणले, छान पिलं आणले दादांनी या ठिकाणी. या ठिकाणी बघा, मोठा bokad काढलाय दादांनी आणि बाकीचे पिलं बघा कसे स्ट्रॉंग पिलं आणले त्या ठिकाणी. एक नंबर माल आहे, बुकी बंद माल दिसतोय. हो, आपण काय सुद्धा सांगताय त्याचा?
6000, 6000 जोडी.
6000 रुपये जोडीचे सांगायचे.
अरे कैलास 12,000 सांगा सर तो रे नको रे.
कितला नाही
पाहू आपण कितीला देतात ते.
लाईन अरे हो पिंट्या लाईन कितला तू पैसा बोल दे जाऊ दे तुनाकडे जाऊ दे आम्ही काय दोन चार हा बोल काय सांगितलं
6000 रुपये जोडीचे सांगायचे आहेत. पाहू दादा ना कितीला जोडी देतात दादा ते. बाबांना ते खरेदी करणार त्या ठिकाणी. पिलं खूप सुंदर आहेत. बुके बंद माल आहे मित्रांनो, एक मोठा माल आहे बघा. चारा खाते बच्चे, टोटल चारा खाते बच्चे आहेत.
या पैसा द्या काय सौदा मत करू पिंट्याचा
पाहू आपण किती पैसे देतात दादा ते.
पैसे बरोबर दो पैसे कमावणं मुश्किल आहे.
टोटल लॉटचा शोधा चालू आहे.
अरे कितला पैसा
अरे काका माल करा ना 14,000 इथला डबल ना फरक.
12,000 रुपये जोडीचे सांगतायत.
बरं 7,000 ले चल.
नाही रे
मग परत किती लागते?
7,000ला मागितले, 3,500 रुपये कानाने.
नाही हो नको यार, मग काय काही गलत आहे यार.
मागायला काय लागेल ना? हा?
दोन बच्चा रस्त्यावर 10,000
दोन पिलं 10,000ला मागितलेले, दिले नाही म्हणतात दादा ते. पाहू आपण केवढ्याला सोडतात.
नाही,
उलटी बात होय, असं वय जाई तसं वय जाई.
मी काय सांगायचं आज काय देख आई 500 निश्चय मी 1000 सांगतो, मान्य नाही करा तू आणि मी बी तसं मान्य नाही होणार.
आणि या चार ना ये चार ना रे पिंट्या ये चार दो 8,000
8,000ला जोडी मागून घेतले आता.
बस बस पिंट्या नाही मग पेट्रोल पंप उभा होता. नाही ते जाऊ दे काय बघायची बघाडी काय बी मागेल
बरं 8,000 ले चल, धर, आले धर धर, पैसा ले चल.
8,000 जोडीचे सांगतायत.
दुसरी जोडी लिहा 8,000 त्या सोडा त्या सोडा आणि दुसरी जोडी लिहा.
10,000 जोडीचे सांगितले दादाने. 8,000ला मागितली गेलेली आहे, दादाने दिलेली नाही अजून.
का देख वही राहणार देख.
पिलू छान आहेत बघा, मोठी पिलं आहेत. पूर्ण लॉट मधला मोठा माल काढलाय. पाहू आपण कितीला सोडतात.
मैंने तेरे को पहले बोला ना कि वो बहुत जाइन बन गए.
हा
म्हणजे
हो कानात काहीतरी सांगितलेलं आहे. माल चांगला आणलेला आहे दादांनी, त्यांनी सोडलेला नाहीये. पिलं खूप सुंदर आहे त्या ठिकाणी. 12,000ला जोडी सांगितले. केवढ्याला मागितली शेवटी त्यांनी?
हा
कानात केवढ्याला मागितली?
त्या मागरात 9,500 जोडी.
9,000.
9.5ला मागितली. आपले 12,000 सांगायचे, थोडीफार अपेक्षा आहे आपल्याला. मित्रांनो बघा, 9.5ला मागून गेलेले आहेत. दादांची 12,000ची अपेक्षा आहे. मे बी 10-11 हजार पर्यंत सोडून दिली असते. 10-11 हजारला सोडून दिले असते तुम्ही ना.
नाही सोडणार, 12,000 जोडी.
12,000 12,000 एकच मित्रांनो, एकच शब्द आहे. 6,000 रुपये कानाचा माल सांगतायत. माल मोठा आहे बघा. पिलं छान आहे त्या ठिकाणी. या पिलांचा शोधा चालू होता. या ठिकाणी नेहमीप्रमाणे जितू आबा पाटलांनी माल आणलेला आहे बघा. बुक्की बंद माल आहे सगळा. टोटल एक 30 40 40 50 पिलं दिसत आहेत मला. बरेच माल विकला गेला, दावण खाली झालेली आहे अर्धी, आणि एवढाच माल या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे. मित्रांनो टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. एका महिन्याच्या आसपासचे पिलं आहेत सर्व. पिलं खूप सुंदर आहे.
बोला.
काय किंमत सांगतायत आज?
3.5 प्रमाणे.
3.5 प्रमाणे. बाकी दिले गेलेत काही?
हा, बाकी दिले 2500 2600 दिले.
कमी. हा, 2500 2600 ने सोडून दिलेला आहे मित्रांनो.
हा, ते बी आहे.
3-3.5 हजार सांगायचे राहतात, पण 2200, 2500, 2600 माल सोडून देतात. लॉटमध्ये खरेदी झाला त्याच्यात सुद्धा बार्गेनिंग करून देतात जुदवा पाटील. माल खूप सुंदर आणतात बघा या ठिकाणी, नेहमी माल आणतात. थंडी आहे मित्रांनो, थंडीमुळे थोडीशी बोबडी वळत असेल तर समजून घ्या. पिलं खूप सुंदर आणलेत बघा, माल एक नंबर आहे. तर या ठिकाणी दादाने टॉप क्वालिटी मध्ये माल आणलेला आहे. bokad बघा, bokad खूप सुंदर आहेत मित्रांनो. मागच्या हप्त्यापासून मार्केट टाईट व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण की आता कसं आहे, रोगाचं वातावरण निघून गेलेलं आहे, त्यामुळे माल थोडासा महागच भेटणार आहे तुम्हाला. पण पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे. थंडीच्या दिवसांमध्ये पिलं हे पंपून जातात. टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. काय किंमत सांगायची नगाची?
5-5 हजार.
5-5 हजार रुपये कानाचे सांगायचे.
हो हो.
खरेदी लॉट खरेदी केला तो होऊन जाणार त्याच्यामध्ये.
लाट होऊन जाणार 3.5-4 लाख.
मागच्या हप्त्यापासून रेट वाढले वाटतात.
हा, वाढले ते.
आता थंडीमुळे निरक बच्चे त्याच्यामुळे माल मोठा येतो, त्याच्यामुळे रेट वाढलेले आहेत.
मोठा माल, माल चांगला आहे ना, मोठा माल आहे. हो हो.
मित्रांनो बघा, क्वालिटी चांगली येते, त्यामुळे मागच्या हप्त्यापासून रेट वाढलेले सांगतायत दादा. ते 5-5 हजार रुपये जोडीचे सांगतायत, 5-5 हजार रुपये कानाचे सांगतायत आणि मागच्या हप्त्याला 5,000 रुपये जोडीचे सांगत होते. पिलं का पिलं सुंदर आहेत. 5,000 सांगायचे जर तर 3, 3.5, 4,000 ते सोडून देणार आहेत. एक नंबर माल आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी बघा छान पिलू घेतलेलं आहे. मोकळं करा थोडंसं असं. मस्त माल आहे बघा. दुधावरचं बच्चं आहे, दूध पाजावं लागणार आहे. काय किंमत सांगायची होती?
2000 सांगितलं, 1500ला घेतलं.
1500ला घेतला. तर मित्रांनो 2 सांगायची किंमत होती, 1500ची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर या ठिकाणी दादांनी बघा खूप छान पिल्लं आणलेत मित्रांनो. एक नंबर माल आहे या ठिकाणी. दावण बघा, दावण खूप छान आहे या ठिकाणी, म्हणजे सर्व मिक्स माल आहे, लहान मोठा असा माल आहे मित्रांनो. जसं तुम्ही पिलू करणार त्या रेंजमध्ये तुम्हाला या ठिकाणी पिलं पाहायला मिळणार आहे. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. पाहू आपण केवढं काय किंमत सांगतात. दोंडाईचे दादा ते
बोला दादा.
काय किंमत सांगतायत त्यांना?
यांना 3,500-3,000.
3,500-3,000 रुपये सांगितले. पाहू आपण केवढ्याला मागतात ते. पिलं सुंदर आहेत.
एक मिनिट इकडे.
या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे. बच्चा बघा, पिलो बघा, पिलो बघा कसं आहे, मोठा माल आहे.
काही नाही.
हा चाल द्या, काही नाही.
नीचे करना ये. दूध के साथ ले उसके पास. बोल, कीमत काय है दोन्ही?
7,500.
7,500 रुपये जोडीचे सांगितले. पाहू आपण 4,000 जोडीचे मागितले.
4000. ए, तो एक दी टाकणार आहे. या जे 2300 होते त्यांना.
ए आईले या जागे पकड़ तो पैसे पकड़.
3000ला मागितलंय. नाही बोलताय दादा.
नहीं सिखाना दूंगा 50 का लगा.
एक सिंगल पिलू
याद लेना तू वैसा लगा भी ना बकरा, याद लेना वैसा
पीछे का
2500 ला मागितलंय.
और याद बढ़ा दे. 3000 दिला ना का चेंबर कमिटी ना का चेंबर कमिटी.
अरे दो लेने के रे, दो. अरे दो लेने के रे, पैसे नहीं रे. कार दो कसर रे तेरी रे.
अरे जोडी लाई जाय,
2900ला मागून घेतलेला आहे. 3000 सांगायची किंमत आहे.
एक काम करता मी काय बोलला नो, ते आणि ते लई जाय 5500 दे लई जाय, जाऊ दे कटकट नाही करा ना जाय.
5500 रुपये जोडीचे सांगितले त्यांनी. हो, आपण कितीला सोडतात. या ठिकाणी आणलेला आहे माल. पिलू बघा, पिलू सुंदर आहे. ही जोडी दिलेली आहे त्यांना. हे बघा, ही जोडी दिलेली आहे 5500मध्ये.
5.5 दे जाय.
हो, आपण दादांते घेतात की नाही घेत. पिलू सुंदर आहे त्या ठिकाणी, माल मस्त आहे.
हा
मस्त पैसा
9 नाही 5.5 सांगेल.
ए जाऊ दे रे.
4500 रुपये दिलेत. 5500 रुपये मागतायत दादांते. समोरच्याने 4500 दिलेले आहेत. कमीत कमी 5000ला सोडतील असं मला वाटतंय. पिलू छान आहेत मित्रांनो. पिलं बघा मस्त आहे. 5000ला जोडी मागून गेले ते 4900ला. किती? 5.5ची अपेक्षा आहे.
5.5.
5.5च्या अपेक्षा आहे दादांना. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, जुतो आबा पाटलांनी नेहमीप्रमाणे माल आणलाय बघा. त्यांच्या मिसेस त्या ठिकाणी माल घेऊन उभा आहे. मिसेस आणि मुलगा. पिलू खूप सुंदर आहेत. आणि जुतो आबा दुसरा लॉट घेऊन उभे आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी जुतो आबा उभे आहेत बघा. तिकडे दिसले असतील कोपऱ्यामध्ये, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, या ठिकाणी बैजबरीचा शोधा चालू आहे. पाहू आपण, टोटल लॉटचा शोधा झालेला आहे या ठिकाणी. टोटल लॉट गेलेला आहे. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे. सगळा लॉट दिलेला आहे दादांना. दादांनी माल खरेदी केलेला आहे. घाई आहे त्यांना खूप. किती बच्चे दिलेत त्यांना?
त्या का 8.
8 पिलं केवढ्याला दिलेले आहेत?
त्या 37,000 मा.
34,000ला 8 पिलू दिलेले आहेत. तर मित्रांनो, 37,000ला 8 पिलं दिलेत त्यांनी. पिलं सुंदर होते, मोठा माल होता असा. 37,000ला 8 बच्चे म्हणजे 4625 प्रमाणे त्यांना माल पडलाय मित्रांनो. आता माल नाही दाखवायला माझ्याकडे, याच्यापेक्षा मोठा माल होता. पिलं सुंदर होते बघा, माल मस्त आहे. आणि हे राहिलेले काय कानाने सांगतायत आता?
या म्हणा दादा, मला या 4.5 मागा राहणार, 5.5 मध्ये नाही.
हा बरोबर. तर मित्रांनो, 5500 रुपये जोडीचे सांगतायत ते. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा, गावरान जातीमध्ये जोडी आणले मित्रांनो. एक लेवलला जोडी आहे आणि एक लहान पिलू आणलेले दादांनी. डोक्यावर त्याला बघा मार्किंग आहे. पुढे माहित नाही काय होईल काय नाही, सरळ मार्किंग आहे आता तरी.
पिलू सुंदर आहेत, गावरान जातीमध्ये माल. या जोडीचे काय सांगितले?
10,000.
10,000 रुपये मोठ्या जोडीचे सांगतायत. आणि ते लहान पिलू त्याचे 2,000 रुपये.
2000.
तर मित्रांनो 10,000 रुपये मोठ्या जोडीचे सांगतायत दादा ते, आणि या लहान मुलांचे 2,000 रुपये कानाचे सांगतायत. पिलू सुंदर आहेत बघा, जर खरेदी करायला तर 100% बार्गेनिंग होऊन जाईल. माल मस्त या ठिकाणी दरवेळेस sakri बाजाराला दादा ते सुंदर पिलू आणतात बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आलेला आहे. 10 महिन्याच्या आसपास, 9 ते 10 महिन्याच्या आसपास पिलू आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे, शिरोय नाही, गावरान जातीतला माल आहे. पिलू सुंदर आहे बघा, बुक्की बंद माल आहे. काय किंमत सांगितलेली होती?
10,000 रुपयात घेतलं. आता ते चालू आहे सौदा, 10,000 रुपयात त्याला आम्ही घेतोय.
10,000 घेतले. केवढ्याला सांगितलं होतं दादाने?
दादानी सांगितलं आम्हाला
12,000ला सांगितलं.
12,000. तर मित्रांनो 12,000 रुपये सांगायची किंमत होती आणि 10,000 ला खरेदी झालेला आहे. पिलं बघा, पिलं सुंदर आहे, माल मस्त आहे. कशाला पाळायला चालला की देवाला? देवासाठी घेऊन चाललेले आहेत. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी बघा दादाने गावरान जातीमध्ये कोकरा आणलेत मित्रांनो. जोडी आहे, पिलं सुंदर आहेत, महिन्याच्या आसपासचा माल आहे, माल एक नंबर आहेत. बाबांते ते घेऊन आलेले आहेत. काय जोडीचे सांगितले?
हा,
जोडी केवढ्याला सांगितली?
2,000 रुपये.
2,000 ला जोडी.
हा,
केवढ्याला मागताय?
ते 3,000 ला मागली दोन्ही.
1,500 ला?
तीन तीन ला, तीन.
3,000 ला मागितली. तुम्ही 4,000 रुपये सांगताय, 2-2 हजार रुपये कान.
हा, तीन. हा हा,
तर मित्रांनो 2-2 हजार रुपये कानाचे सांगतायत, जोडीचे 4,000 रुपये सांगतायत. 3,000 रुपयाला मागितले गेले म्हणजे 1,500 रुपये नग मागितले गेलेले. केवढ्याला सोडायचे मग शेवट?
शेवट सांगून दिला 3 म्हणजे सोडून दिला.
तर मित्रांनो शेवट ते 3,000 ला जोडी सोडणार बॉस, 1,500 रुपये कान.
हा हा,
तर मित्रांनो 1,500 रुपये कान म्हणतायत दादा, त्या शेवट सोडायचे. कन्फ्युजन गेलेले दादा, ते घाबरतायत थोडेसे बोलायला. माल चांगला आहे बघा, 1,500 1,500 रुपये सांगतायत. पिलं सुंदर आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो सोजत मध्ये पिलू घेतलेले बघा, गावरानला क्रॉस सोजत आहे, 2 दाताला पिलू आहे, पिलू सुंदर आहे. मला काटेवाडीचं क्रॉसिंग वाटतंय ते. काटेवाडी शेळीला सोजत बोकड लावून पिलं तयार झालेले. पिलू बघा, पिलू मस्त आहे. कितीला घेतला?
15,000ला.
काय किंमत सांगितलेली होती?
त्यांनी 17,000 रुपये सांगितले.
17,000. तर मित्रांनो 17,000 सांगायची किंमत होती, 15,000ची खरेदी आहे. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पारोळ्याच्या दादांनी लहान बच्चे आणलेले आहेत, बऱ्याच दिवसानंतर आलेले आहेत मार्केटला ते आज. पिलू खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. अजून सुरू आहे, चालू चालू झालेला आहे. गावरांमध्ये आणलेले आहेत, बच्चे आणलेले आहेत. 15 दिवसापासून तर महिन्यापर्यंतचा माल आहे टोटल. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे, पारोळ्यावरून आलेले आहेत. काय काय किंमत सांगतायत?
या का 1500 प्रमाणे.
1,500.
हा.
तर मित्रांनो 1,500 रुपये कानाचे सांगतायत, पण जर लॉट खरेदी करायला तर बार्गेनिंग होऊन जाते 100%. माल खूप सुंदर घेतला आहे, माल खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे, पिलू छान आहे. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये जोडी आणले दादांनी.
आणि एक काळ्या रंगाचा bokad आहे. पिलं बघा, पिलं सुंदर एक पांढरा मार्बल शिंग मध्ये क्रॉसिंग मधला माल आहे. सोजत क्रॉसिंगचं बच्चा आहे. काय किंमत सांगितली याची पांढऱ्याची? हे पांढरं आहे.
हा, ते त्याचे 10,000. 10,000.
10,000 सांगितलेली नगाची.
हा हा, मागितला त्याला 8,000ला.
केवढ्याला मागितलाय? केवढ्याला द्यायचं आहे मग?
8, 8.5 पर्यंत.
8, 8, 8.5, 8.5 पर्यंत.
8.5.
मित्रांनो 10 सांगितले, 8,000ला मागणी झाली, 8.5ची अपेक्षा आहे. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी गावरान जातीमध्ये bokad घेतला मित्रांनो. पिल्ल बघा, पिल्ल सुंदर आहे. 1 महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिल्ल खूप छान आहे. काय किंमत सांगायची होती?
ते 1700-1800 रुपये सांगत होते.
1800 सांगत होते. केवढ्याला घेतले आता?
ते 1500ला.
1500ला घेतलं. तर मित्रांनो 1800 सांगायची किंमत होती, दादांनी 1500 मध्ये खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. गावरान जातीमध्ये कोकरे बघा, लांब शेपटीचा माल आहे मित्रांनो. विजापुरी मेंढे म्हणतात त्यांना, विजापुरी मेंढे म्हणतात ना, निजामपुरी मेंढे म्हणतात मित्रांनो. लांब शेपटीचा माल आहे, जोडी छान आहे, पिलू सुंदर आहे. काय सांगितले जोडीचे?
जोडीला 10,000.
10,000. तर मित्रांनो 10,000 रुपये जोडीचे सांगतायत. केवढ्याला मागितले तुम्ही?
आम्ही 7,000 रुपयाला.
7,000ला जोडी मागितले. 3,500 रुपये कान माल मागितलाय, 5,000 रुपये कान सांगायची किंमत आहे. का अपेक्षा शेवट?
शेवट 4.5 पर्यंत.
4,500 रुपये कानाचे यायला पाहिजे. मित्रांनो 4,500 रुपये कानाचे यायला पाहिजे, म्हणजे 9,000 रुपये जोडीची अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरा आणलेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत. विजापूरचा माल आहे टोटल, एक नंबर माल आणलेला आहे या ठिकाणी. 5 नग आहेत दादांकडे, 2 महिन्याच्या आसपासची पिल्लं आहेत मित्रांनो. पिल्लं खूप सुंदर आहेत, चारा खाता माल आहे टोटल. काय कानाचे सांगितले आज?
6,500. 6,000.
6,500 रुपये कानाचे सांगितलेले आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. जर लॉट खरेदी झाला तर केवढ्यापर्यंत सोडणार शेवट?
5.5.
5.5ची अपेक्षा आहे बोला आपल्या. तर मित्रांनो 6.5 सांगायची, 5,500ची अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी बघा कोकरांचा लॉट आलाय मित्रांनो. जवळजवळ 10-12 पिल्लं आहेत त्या ठिकाणी. 15 एक पिल्लांच्या आसपासचा माल आहे. 2 महिन्याच्या पुढचे कोकर टोटल. पिल्लू बघा, सगळा चारा खाता माल आहे. काय नगाचे सांगितले?
हो, आम्ही 5.5 ने बोलतोय.
काय कानाचे सांगतायत? बाबा केवढ्यान मागत होते?
बाबा नाही बोलला, बाबा फक्त निघून गेला बोलून सनी. कितीला द्या असं म्हणून निघून गेला.
बरोबर. तर 5,500 रुपये कानाचे सांगायचे मित्रांनो. समोरच्याने मागितलेले नाहीत अजून. पिल्लं खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. एक नंबर माल आणला या ठिकाणी. गावरान जातीमध्ये माल आणलाय मित्रांनो. तेच बाबां ते या ठिकाणी मागायला आले. तो आपण केवढ्यापर्यंत मागतायत दादा ते. पिल्लं खूप सुंदर आहे त्या ठिकाणी. गावरान जातीमध्ये माल आहे. केवढ्यान सांगितले?
देईल नाही तर ना.
केवढ्यान मागितले तुम्ही?
4.5.
साडे काय अपेक्षा आहे मग?
4.5.
5, 5.25ची अपेक्षा आहे.
5.25. मित्रांनो 4.5 मागितले गेले, 5, 5.25ची अपेक्षा आहेत. तो आपण सुद्धा कुठेपर्यंत होतो. पिल्लं या ठिकाणी चांगले आहेत मित्रांनो.
शेवट केवढ्यापर्यंत चालतील आपल्याला?
46 पर्यंत.
4600 पर्यंत. 4600ची अपेक्षा आहे. पिलू छान आहेत, दादांचे देतात का नाही पाहू आपण. मित्रांनो 4600 मागितले गेले, शेवटचे 5.25ची अपेक्षा आहे त्यांना. पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, निलग माल आहे टोटल. तर मित्रांनो या ठिकाणी ना फार्म मधला माल आहे टोटल विक्रीला आणलेला आहे. दादा ते ना बाजारातून माल खरेदी करतात, तो वाढवतात आणि या ठिकाणी विकायला आणतात. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत, मोठा माल आणलाय बुकी पण. आणि या ठिकाणी बघा शिंगाचं सुद्धा पिल्लं आहे त्यांच्याकडे. पिल्लाची क्वालिटी बघा खूप छान आहे. किती महिन्याचा माल या?
हा तरी 3 महिन्याचा.
3 महिन्याचा. 3 महिने फार्मवर ठेवतात.
3 महिने फॉर्म होते.
काय कानाचे सांगतात आता?
आता तुम्ही ज्यावेळेस मागच्या वेळेस आले होते ना, त्यावेळेस घेतलेला माल आहे हा.
हो आलं ना, माझ्या लक्षात आलं ना.
मागच्या वेळेस आता काय 6 6.5 मागताय.
6,500 रुपये कानाचे मागतायत.
मागताय.
तुम्ही काय कान सांगतायत?
7,000.
7,000 रुपये कान सांगतायत. तर मित्रांनो 7,000 रुपये कान सांगतायत. आणि त्या पिरियडला दादांनी माझ्या अंदाजे काहीतरी 3300 का 3500 रुपये नगाने माल टाकला होता तुम्ही तेव्हा, बरोबर ना?
आता हे बच्चा 1800 टाकलं होतं तुमच्या वेळेस, मागच्या वेळेस 1800 ते ते ते
केवढ्याला? हे पिलो 1800ला घेतलेलं होतं तेव्हा घेतलेलं होतं.
तेव्हा तुम्ही व्हिडिओ मध्ये आहेत आधीच्या.
हो हो, व्हिडिओ शूटिंग मारली होती आपण तेव्हा. 1800ची खरेदी होती. बाहेर ओढा नाही, बाहेर ओढा. तर मित्रांनो हे पिलू एक 2.5 महिने झालेत माझ्या अंदाजे. 2.5 महिने आधी त्यांनी 1800 रुपयाला खरेदी केलेले आहे. ते बघा वाढून गेलेले, आता पिलू मोठं होऊन गेलंय.
बाकी 3ने, बाकी 3ने, बाकी 4ने सरासरी देतोय मग.
त्याची काय किंमत सांगतात आता? 1800 वाल्याची काय किंमत सांगतात?
सरासरी सारखाच देतोय सरासरी.
सरासरी सारखंच येतं, जसं आला तसा बुवा. तर मित्रांनो बघा 1800ची खरेदी होती त्या पिरियडला त्यांची. आणि काय माल 6,000-6,500 रुपये कानाचे सांगतात. ते पिलू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. म्हणजे 2 महिन्यामध्ये माल, 2.5 महिन्यामध्ये माल विकायला आलाय हा टोटल मित्रांनो. 2.5 महिने फार्मवर ठेवला, 2.5-3 महिने, आणि त्यानंतर आता विक्रीला आलेला आहे. काय वाटतं, परवडतं का?
परवडतं ना, एकच नंबर.
पैसे निघून जातात ना.
मग खूप नंबर.
तर मित्रांनो बघा मार्जिन होऊन जाते, पैसे निघून जातात. म्हणजे तुमच्या मेहनत करण्यावर आहे, जसे तुम्ही बच्चे बनवतात तसा या ठिकाणी पैसा वाढून जातो. हे बघा काय काय पिलो खूप सुंदर आहेत दादांकडे. देख ना पिलो आहे बघा, माल बघा, माल खूप छान आहे, एक नंबर माल आला आहे. तर आपण नक्कीच त्यांच्या फार्मवर जाऊन त्यांच्या फार्मची शूटिंग मारण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. त्यांचं नियोजन वगैरे सगळ्या गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी पिलं बघा, टॉप क्वालिटीमध्ये माल आणला दादाने. या ठिकाणी बघा नेहमीप्रमाणे गावरान जातीमध्ये कोकण आणले दादांनी. पिलं का पिलं खूप सुंदर आहेत. एक 6-7 नग आहेत मित्रांनो टोटल. एक नंबर माल आणलेला आहे. काय किंमत सांगताय त्याची?
बोला दादा. याची 3,500 रुपये.
हा, केवढ्याला मागतायत?
तो जीवन 2200 रुपयाला मागू राहिला.
तर मित्रांनो मोठा कोकण आहे बघा, 2200ला मागतायत, 3,500 रुपये रिजनेबल सांगून दिलेले, 3 पर्यंत सोडून देतील. पिलं छान आहेत. आणि या ठिकाणी हा लहान माल आहे, पिलं खूप सुंदर आहे. या मालाचे काय सांगतायत?
बोला तुम्हाला मैं 60 की अभी देखो
5,000.
5,000 रुपये कानाचे. तर मित्रांनो 5,000 रुपये कानाचे सांगायचे आहेत, पण खरेदी करायला ते बार्गेनिंग होऊन जाणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी दादांनी टोटल लॉट टाकून घेतलेला आहे. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो. एक 3 महिन्याच्या पुढचे आहेत का? 3 महिन्याचा पुढचा माल दिसतोय माल टोटल. कुठून आहे दादा?
रावळगाव.
हे रावळगाव, मालेगाव, रावळगाव.
मालेगाव रावळगाव, चॉकलेट वाला गाव.
बरोबर. किती पिल्लं घेतले जात आहे?
15.
काय कानाने घेतले?
6,700.
काय कान सांगत होते ते?
त्यांनी गण सांगितले 7.5.
7.5 सांगत होते, 6,700 ने माल टाकला. तर मित्रांनो 7,500 रुपये सांगायची किंमत होती, पण टोटल बॅच त्यांनी 6,700 ने टाकून घेतलेत. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी sakri बाजारातून एक bokad खरेदी केलाय. पिलो बघा, पिलो खूप सुंदर आहे. जवळजवळ 3 महिन्याच्या आसपासचा माल आहे. काय किंमत सांगायची होती?
ते 3,000 रुपये सांगितलं आणि घेतलं 2200ला.
2200ला.
हा.
तर मित्रांनो 3,000 सांगायची किंमत होती, 2200ची खरेदी. पिलो खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो सटाण्याच्या दादांनी sakri बाजारातून पिलं खरेदी केले बघा. बोकड पालनासाठी माल चाललेला आहे. किती नग घेतले दादा?
10 नग घेतले.
10 नग घेतले. काय कान सांगायची किंमत होती?
सांगायची 3.5.
3.5. केवढ्याने टाकल्यात आपण?
2500.
2500, म्हणजे 25,000ला 10 पडलेले आहेत आपल्याला. तर मित्रांनो बघा 3,500 रुपये कानाचे सांगायचे होते, 35,000ला 10 नग सांगत होते, पण दादांनी 2,500 रुपये कानाने 10 नग टाकलेत, म्हणजे 25,000ला 10 नग पडले. ते बघा या गाडीमध्ये टाकून घेऊन चालले दादा. ते छोटीशी गाडी घेऊन आले दादा ते. हे बघा, तुम्ही सुद्धा जर तुम्हाला लांबून येत असणार आणि पिलू खरेदी करायचं तर अशा गाडीमध्ये 10 नग घेऊन जाणं सहजतेने शक्य होतं. बघा पिलं सुंदर घेतलेले. तर मित्रांनो sakri बाजारातून विजापुरी मेंढी घेतलेली, लांब शेपटीची मेंढी आहे ती बघा तुम्हाला.
मेंढा आहे, मेंढा.
तर मित्रांनो लांब शेपटीचा कोकरू येतो हा.
लागायसाठी.
पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. लागवडीसाठी घेऊन चालले.
हा, लागवडीसाठी.
काय किंमत बोलले होते?
हे 6,000 बोललो, 5.5 ला घेतला.
हा, तर मित्रांनो 6,000 सांगायची होती, 5,500ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. दादांनी या ठिकाणी sakri बाजारातून पिलू खरेदी केलंय. पिलू खूप सुंदर आहे बघा. काय किंमत सांगायची होती?
2200.
2200 सांगायची होती. केवढ्याला घेतलंय?
1800.
1800ला. तर मित्रांनो 2200 सांगायची किंमत होती, 1800ची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून 2 पिल्लं खरेदी केलेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप छान आहेत. गावरान जातीमध्ये माल आहे. काय किंमत सांगायची होती याची लहान पिलाची?
हा,
हे केवढ्याला सांगितलेलं होतं?
एक 1500 सांगायचे.
कितीला घेतलं आता?
1000.
आणि याचे काय सांगत होते?
याचे एक 1700 सांगत होते, 1200.
हे 1200ला घेतलंय, हे 1000ला घेतलंय.
हा,
मित्रांनो बघा 1000ला घेतलंय. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे. तर दादांनी sakri बाजारातून पिलू खरेदी केलेलं आहे. पिलू बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती?
ते 1500 रुपये बोलला होता.
1500 बोलला होता, 1300ला घेतलेलं आहे.
1300ला घेतलं.
तर 1500 सांगायची होती, 1300ची खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी दादांनी 3 पिल्लं खरेदी केलेत बघा. 2 तिघीचे तिघ पाठ आहेत, तुमच्याकडून घेतलेले.
माझ्याकडून मी सांगायला तर 5-5 हजार सांगितले होते त्यांना, पण 3-3 हजारात देऊन दिले.
काय किंमत सांगायची होती? 3000त देऊन दिले.
हजार हजार रुपयाला.
हजार हजार रुपयाला.
तर मित्रांनो, 1000 रुपये कानाने दिले, 3000ला तीन नग दिलेले आहेत. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी दादांनी दोन पिलं खरेदी करून दिले. पिलू का पिलू सुंदर आहेत, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती जोडीची?
भाऊ, जोडीचे तर चार सांगितले होते 2-2 हजारांनी, पण ते भाऊ म्हणे 15 2500ला देऊन दे म्हणे. म्हटलं नाही भाऊ, मग अडीचला देऊन दिले. भाऊ रावण्या करत होता, गरीब माणूस आहे, जाऊ दे म्हटलं.
2500ला कान.
दोघी दोघी.
1200 रुपये नग.
1250 रुपये ना.
तर मित्रांनो, 1250 रुपये नग दिलेला आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri बाजारला शेळ्या, मेंढ्या आणि कोकरांचे भाव होते. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला शेळी, मेंढी किंवा बोकड पालन करायचं असेल आणि त्यासाठी प्रशिक्षण घ्यायचं असेल तर 8484810500 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.